नमस्कार, मी प्राध्यापक कमल नारायण उईके, लॉ कॉलेज जरूड. सध्या महाराष्ट्रामध्ये अत्यंत महत्त्वाचा विषय म्हणजे हिवाळी अधिवेशन. सध्या नागपूर येथे दरवर्षीप्रमाणे हिवाळी अधिवेशन सुरू आहे. नागपूरमध्ये जे हिवाळी अधिवेशन होत असते त्याला फार महत्त्व आहे. विदर्भाचा जो प्रदेश महाराष्ट्रात जोडला गेला तर विदर्भाचे प्रश्न, विदर्भाच्या समस्या हे अत्यंत चांगल्या पद्धतीने अधिवेशनात मांडता याव्यात यासाठी नागपूर अधिवेशन भरवले जाते. या नागपूर अधिवेशनामध्ये आमचा जो मतदारसंघ आहे वरुड मोर्शी त्रेचाळीस या मतदारसंघाचे विद्यमान आमदार देवेंद्रजी भुयार यांनी काही मुद्दे उपस्थित केलेले आहेत सर्वसामान्यांच्या प्रश्नांशी. परंतु एक लोकप्रतिनिधी म्हणून आम्हाला, एक सामान्य नागरिक म्हणून आमच्या काही अपेक्षा आहेत की ज्या प्रश्नांवर त्यांनी तिथे बोलायला पाहिजे होते परंतु ते बोलू शकले नाही, त्या प्रश्नांना उपस्थित करायला पाहिजे होतं पण ते उपस्थित करू शकले नाही, त्या काही महत्त्वाच्या मुद्द्यांवर मला येथे भाष्य करायचं आहे. तर हा महाराष्ट्रामध्ये विदर्भ आणि विदर्भामध्ये आमचा वरुड मोर्शी म्हणजे विदर्भाचा कॅलिफोर्निया समजला जातो. अशा विदर्भाच्या कॅलिफोर्नियामध्ये सर्वात महत्त्वाचा व्यक्ती किंवा घटक जर कोणी असेल तर तो आहे शेतकरी. संत्रा बागायतीने बहरलेलं हे क्षेत्र आहे. संत्रा उत्पादक शेतकरी हा सर्वात महत्त्वाचा आहे. त्याच्या बळावर इथला शेतकरी समृद्ध दिसतो आणि मग म्हणून शेतकऱ्याची समस्या ही सर्वात महत्त्वाची बनते. सध्या आमच्या वरुड मोर्शीच्या शेतकऱ्यांना भेडसावत असलेला सर्वात मोठी समस्या जर असेल तर ती संत्रा उत्पादनाशी महत्त्वाची समस्या आहे, प्रक्रिया उद्योगाची. मागील काही वर्षांपूर्वी महाराष्ट्राचे तत्कालीन मुख्यमंत्री आणि सध्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी हिवरखेड येथे हिवरखेडजवळ असलेल्या ठाणाठुणी येथे एका संत्रा प्रक्रिया उद्योगाचे, त्याला ज्यूस फॅक्टरी म्हणून नाव दिलं होतं, ज्यूस कंपनी, त्याचं उद्घाटन केलं. गाजावाजात उद्घाटन करण्यात आलं, परंतु तो प्रकल्प अद्यापही काहीच काम करताना त्या प्रकल्पात दिसत नाही. फक्त सीडलेस बियांचं म्हणजे बि बिया नसलेल्या सीडलेस संत्र्याचे रोपं तिथं लावले गेलेले आहेत, परंतु प्रक्रियेमध्ये कोणत्याही प्रकारचं नवीन कार्य चाललेलं दिसत नाही. आणि म्हणून शेतकऱ्यांच्या दृष्टीने शेतकऱ्यांना जर इथे संत्रा प्रक्रिया उद्योग उभारलं गेलं तर सर्वात महत्त्वाचा प्रश्न त्यांचा रो तो सुटू शकतो, संत्र्याला चांगला भाव मिळू शकतो. बाहेर बांगलादेशमध्ये आमची शे आमच्या शेतकऱ्यांची जे शेती शेतीतलं जे संत्रा आहे तो बांगलादेशमध्ये जातो, त्याचा टॅक्स एव इतका मोठ्या प्रमाणात बांगलादेश सरकारने वाढवला आहे की स दहा लाख ज्या शेतकऱ्याला उत्पादन होत होतं ते आता केवळ पाच लाख आपलं सात लाख रुपयांमध्येच त्याला उत्पादन मिळते, म्हणजे त्याला उत्पादन मिळतं आणि सात लाखामध्ये म्हणजे तीन लाखाचा लॉस त्याचा होत आहे. त्याचप्रमाणे शेतीचा अजून महत्त्वाचा प्रश्न सिंचनाचा आहे. वर्धा डायव्हर्शनसारखे, पंढरी मध्यम प्रकल्पासारखे प्रकल्प अजूनही रखडलेले आहेत, त्याच्यावरती विशेष लक्ष नाही आहे. हे प्रश्नसुद्धा तिथं उपस्थित होणे गरजेचे होते. आणि त्याबरोबरच सौर ऊर्जेचा एक प्रकल्प गव्हाणकुंडला सुद्धा गाजावाजात सुरू करण्यात आला होता, परंतु त्या सौर ऊर्जा प्रकल्पाबाबत सुद्धा काम ठिम ढम्म पडलेलं दिसते आणि त्या प्रकल्पामध्ये शेतकऱ्यांना खूप लाभ होईल सिंचनासाठी असं म्हटलं होतं, परंतु स्थानिक कोणत्याही शेतकऱ्याला त्याचा लाभ झालेला नाही आहे. त्यामुळे सौर ऊर्जेचा प्रश्नसुद्धा शेतकऱ्यांचा महत्त्वाचा आहे. आणि शेतीशी संबंधित असे प्रश्न उपस्थित करणं अपेक्षित असताना सर्वसामान्यांच्या जिव्हाळ्याचे प्रश्न म्हणजे रस्ता असतो आणि वरुड मोर्शीच्या अत्यंत ग्रामीण भागातले रस्ते बिकट परिस्थितीमध्ये आहेत, अपघातांचे प्रमाण वाढत आहेत आणि त्यामुळे जीव घेणे रस्ते कधी दुरुस्त होतील हा सुद्धा महत्त्वाचा प्रश्न आहे. हा हे प्रश्न उपस्थित करणं अपेक्षित होते. आरोग्याचा प्रश्न महत्त्वाचाच असतो, त्यामुळे उपजिल्हा रुग्णालयाचं बांधकाम वगैरे सुरू आहे, दवाखाने आहेत, पण त्या दवाखान्यांमध्ये कर्मचारीच नाही आहेत. हिवरखेडसारख्या, लोणीसारख्या, शेंदूरजनाघाट, बेना बेनोड्यासारख्या पी एस सीमध्ये सुद्धा एन एम नाही आहेत, म्हणजे काही ठिकाणी एन एम नाही आहेत, काही ठिकाणी कर्मचारी नाही आहेत, औषधांचा पुरवठा नाही आहे. ह्या सगळ्या समस्या पाहता एखादं जिल्हा पातळीवरचं जिल्हा रुग्णालयाच्या दर्जाचं एखादं रुग्णालय वरुड मोर्शीमध्ये असणं अपेक्षित आहे. त्याबरोबर आदिवासींचा एक अत्यंत महत्त्वाचा प्रश्न महाराष्ट्रामध्ये दो दोन हजार सतरा साली सर्वोच्च न्यायालयाने एक निकाल दिला की ज्या बोगस आदिवासींनी आदिवासी समाजाच्या खोट्या कागदपत्रांच्या बळावर साडेबारा हजार जागा बळकावल्या होत्या, सर्वोच्च न्यायालयांना त्या साडेबारा हजार जागामध्ये असलेल्या कर्मचाऱ्यांना काढून टाका आणि खऱ्या आदिवासींची विशेष भरती राबवा असा निकाल दिला होता. परंतु त्याप्रमाणे दोन हजार सतरापासून जवळपास सगळ्याच पक्ष आळीपाळीने सत्तेवर बसले, पण तो प्रश्न कोणी उपस्थित करू शकले नाही. आमचे विद्यमान आमदार साहेब मात्र या साडेबारा हजार जागांच्या संदर्भात आदिवासींसाठी बोलले नाही, त्यांच्या रोजगारासाठी साडेबारा हजार आदिवासी परिवार आज नोकरीवर राहिले असते, परंतु त्याच्यावर न बोलता इथे मात्र या आमच्या वरुड तालुक्यात एक महेंद्री जंगल आहे, शेकदरी ते महेंद्री, या महेंद्री अभयारण्यावरती बोलले आणि म्हणाले की लाखोंचा आणि हजारोंचा रोजगार मिळेल, परंतु तो प्रकल्प आदिवासींना इथल्या S T S C O B C minority ज्या लोकांच्या शेती त्या ठिकाणी आहेत त्यांना उद्ध्वस्त करणारा हा प्रकल्प आहे. महेंद्री अभयारण्यच नव्हे तर देशातला कोणताही राष्ट्रीय उद्यान असो, अभयारण्य असो, व्याघ्र प्रकल्प असो, हे रोजगार मिळवण्यासाठी नसतात, तर हे स हे प्राण्यांच्या संवर्धनासाठी, संरक्षणासाठी असतात. त्यामुळे लोकांची दिशाभूल सुरू आहे असंही मला वाटते. त्यामुळे लोक आदिवासींच्या रोजगाराचा प्रश्न उपस्थित केला असता, इथे हे दोन तीन एम I D C वाढवण्यासाठी प्रयत्न केला असता रोजगारासाठी, तर ते उत्तम झालं असतं. परंतु संपूर्ण तालु तालुका उद्या भविष्यात उद्ध्वस्त होईल हा कॅलिफोर्निया, अशा महेंद्री अभयारण्यासाठी त्यांनी प्रश्न उपस्थित केलेला आहे, ते मला चुकीचं वाटतं. आणि त्याबरोबरच अत्यंत महत्त्वाचं म्हणजे पस्तीस गावातल्या पाणी पुरवठ्याचा प्रश्न गाजत आहे जल जीवन मिशन अंतर्गत. तर या पस्तीस गावांमध्ये जी पाईपलाईन गेलेली आहे त्या पाईपलाईनमध्ये गेल्यानंतर जे शेतकरी आहेत त्यांना झाडाप्रमाणे त्याचा मोबदला मिळणार आहे, पण जमिनीचा मोबदला त्यांना मिळणार नाही. हा हा प्रश्नसुद्धा शेतकऱ्यांचा लक्ष वेधण्यासारखा आहे. हे सर्व प्रश्न असताना मला हे प्रश्न यासाठी उपस्थित करावेसे वाटले की आमचे लोकप्रतिनिधी म्हणून लोकप्रतिनिधी म्हणून आमदार साहेबांनी लोकांच्या जिव्हाळ्याचे जिवंत आणि ज्वलंत प्रश्न उपस्थित करणं अपेक्षित असताना ज्या ज्या दर्जाचे प्रश्न उपस्थित करताना करायला पाहिजे ते त्यांनी केले नाही आणि म्हणून त्यांचं लक्ष या प्रश्नांकडे सुद्धा वेधलं जावं आणि आमच्या वरुड मोर्शी मतदारसंघ हा सुजलाम सुफलाम आणि समृद्ध व्हावा याच अपेक्षेने आमचे हे प्रश्न मांडत आहेत. धन्यवाद.